आपलं कॅबिनेट आंदोलन झालं समाजासाठी काय मागायचं मागणी तुमचीच मागे कसं आंदोलन चला रेडी हे बघा आज बंजारा समाज पुणे महाराष्ट्र पटेल आहे आज कोणी आंदोलन करते तो पण उपोषण करते आज आपल्या बंजारा समाजामध्ये दोन युद्धा जो जिंतूर तालुक्यातला आडे आणि कन्नड तालुक्यातला एक ऋषिकेश चव्हाण नावाचा योद्धा आज उपोषण करतो अमोरून उपोषण चालू आहे आज बंजारा समाजाला न्यायची महाराष्ट्र शासनाकडे न्यायची आशेन बघतोय महाराष्ट्र शासनाने न्याय द्यावा गरीबाला न्याय द्यावा आज बंजारा समाज माझा ऊसतोड कामगार आहे बंजारा समाज माझा दगड फोडायचं काम करतो बंजारा समाज शेती करून लोकांकडे कर, मोरम करून पोट भरतो बंजारा समाजाला न्याय मिळाला पाहिजे बंजारा समाजावर न्याय मागतो हे आमची जी मागणी रास्त मागणी आहे जर तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करता हैदराबाद गॅजेट लोकांना आरक्षण देऊ शकता त्यांच्या नोंदी बघू शकता तर महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे बंजारा समाज हा महाराष्ट्र शासनामध्ये विजली अमरी टाकून ठेवलेला तुम्ही बाकी ठिकाणी एस टी मध्ये आहात आम्ही तर आम्हाला एस टी मध्ये आमचं खाणं पिणं एक आहे आमचं राणीमान एक आहे आमचं पोशाख एक आहे आम्ही जे खातो तेच खातात ते आम्ही जे कपडे जे वापरत असतो हेच कपडे ते वापरतात हे आमचे नातेवाईक आहे आमचे पोरी त्यांच्याकडे दिलेले आहे त्यांच्या मुली आमच्याकडे आहात तर मला या महाराष्ट्र शासनाला सांगायचं कळमणीनं सांगतो साहेब गरीबाला न्याय द्या गरीब तुम्हाला आशयानं बघतो तुम्ही अभ्यास व्हात मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करतो तुम्ही व्हात ह्या गरीबाला न्याय द्या तुम्ही पौरादेव ते सांगितलेले की गरीबाला न्याय मी बंजारा समाजाला न्याय नक्कीच न्याय देईल हा माझा बंजारा समाज असा उल्लेख केलेला आहे हा माझा बंजारा समाज हा माझा बंजारा समाज जर कुठं एस टी मध्ये असल कुठे युजीटी मध्ये असेल तर साहेब तुमचं काम आहे एकच करावं एस टीमध्ये मध्ये टाकावं हीच आमची विनंती आहे आणि पूर्ण बंजारा समाज माझा आहे आहे आज तर रस्ता पण एक दिवस असं नाही येईल की भात बंजारा समाज मंत्रालय जाऊन मंत्रालय बंद पाडेल हे तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या राज्यामध्ये तुम्ही जे आरक्षण मानता आपले लोकप्रतिनिधी तुमच्या सोबत दिसत नाही आज आमचे लोकप्रतिनिधी समोर आंदोलनमध्ये दिसत नाही पण आज पाठिंबा त्यांनी दिलेला आहे शिल्प बंजारा समाजाचा आमदार खासदार नव्हे तर आज महाराष्ट्रातून प्रत्येक समाजाचा आमदार खासदार आम्हाला पाठिंबा आहे चौसष्ट आमदाराचा पाठिंबा आम्हाला मिळालेला आहे जर एकशे अठ्ठ्याऐंशी पण चौसष्ट आमदाराचा पाठिंबा मिळत असेल हा बंजारा समाजासाठी फार आनंदाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं काही दिवसांनी एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार सुद्धा आम्हाला पाठिंबा देशील कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजावर अन्याय होतो हाच बंजारा समाज गोर काम मा, गरीब काम करतो पोट भरणारा समाज आहे न्याय पाहिजे आणि नक्कीच मला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात त्यांनी नक्कीच आम्हाला न्याय देतील जे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहात महाराष्ट्र दुसरे उपमुख्यमंत्री जे अजितदादा आहेत यांना सुद्धा विनंती करतो साहेब गरीबाकडे लक्ष द्या गरीबाला न्याय द्या हा गरीब तुम्हाला एक दिवस तुमच्या देव म्हणून तुमचा फोटो घेऊन फिरेल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये न्याय याने हो, आम्ही बघत आहोत आणि आम्हाला नक्कीच न्याय मिळेल असा विश्वास आहे कारण पूर्ण समाज एकत्र आहे समाज सगळं महाराष्ट्र पूर्ण समाज आम्ही सोबत आहोत भावाभावासारखे आमच्या याला आम्ही प्रत्येक ठिकाणी आंदोलन असो त्या उपोषण असो त्या ठिकाणी पूर्ण समाज एकत्र ओढायला आणि नक्कीच आम्हाला न्याय मिळेल